चिलिंग येऊ नये म्हणून काय करावे या संदर्भात आज चर्चा करणार आहे, ज्याच्यामध्ये पाच गोष्टीवर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये आपला माल जर वेन होत असताना थंडीमध्ये वेन होत असेल तर अशा पिरियडमध्ये सगळ्यात जास्त चिलिंगसाठी धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ज्याच्यामध्ये पाच गोष्टी सांग करत असताना त्याच्यामध्ये पहिली गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की त्याच्यामध्ये वेन होत असताना कमळ वरती आल्यापासून खाली येऊपर्यंत जो काही पंधरा वीस दिवसाचा कालावधी लागतो, या कालावधीमध्ये कमीत कमी चार फवारण्या तुमच्या झाल्या पाहिजेत. म्हणजे त्याच्यासाठी चार फवारण्या घेत असताना आपल्याला मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत या ठिकाणी देत आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी बंच कव्हर लावणं गरजेचं आहे. बंच कव्हर लावत असताना चोवीस मायक्रॉनचे युव्ही ट्रीटेड बॅगा या ठिकाणी आपल्याला लावायचे आहेत, म्हणजे जेणेकरून त्याची क्वालिटी चांगली राहील आणि आतमध्ये थंडीच्या ज्या काही लहरा येतात, ज्याच्यामध्ये थंडी आली तर तीन दिवस येते, पाच दिवस येते किंवा सात दिवस येते, पण अशा ह्या थंडीच्या लहरांमध्ये सगळ्यात जास्त अटॅक हा लहरांपासून केळीला आपल्या होतो, म्हणून आपल्याला या ठिकाणी बंच कव्हर लावणं खूप गरजेचं असतं. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट करत असताना आपल्याला संध्याकाळच्या वेळेला पाणी सोडायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेला पाणी सोडत असताना त्या ठिकाणी कळीचा चुना दोन किलो, क्लीन ट्वेंटी एक लिटर आणि पीएमएक्स झिंका अर्धा किलो अशा प्रमाणात आपल्याला रात्रीच्या वेळेला प्रत्येक थंडीच्या लहरा ज्या ज्या वेळेस येणार आहेत त्या त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी हे ॲप्लिकेशन ड्रीपमधून आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला बॅरियर लावणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जेणेकरून आपण जर सुरुवातीलाच आपली चिलिंगमध्ये बाग येत असताना जर आपण बॅरियर लावली नसतील, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण हत्ती घास लावला नसेल किंवा साईडची जी ओळ आहे ती साधारणपणे अडीच फुटावर लावली नसेल, तर या ठिकाणी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बॅरियर लावत असताना साधारणपणे कुंपण करून कुंपणावरती आपल्याला त्याच्यामध्ये थंडी जी येत असते ती खाली जमिनीपासून साधारणपणे सुरुवात होत असते, ती वरती वरती वाढत जात असते. म्हणून सुरुवातीच्या साधारणपणे तीन ते चार फुटाच्या अंतरावर आपल्याला बॅरी बॅरियर म्हणून त्याला शेडनेटचा वापर या ठिकाणी बाउंड्री म्हणून आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला पहाटेच्या वेळेला ज्या ज्या काळामध्ये थंडीच्या लहरा येतात त्या काळामध्ये आपल्याला पूर्ण बागेमध्ये प्रति एकराच्या हिशोबानं एक साधारणपणे चार ते पाच ठिकाणी आपल्याला थोडासा पाला आणि पाचोळा एकत्र घेऊन पेटवून त्याच्यामध्ये गौरी पेटवायची आहे आणि गौरी पेटवून त्याच्यावरती आपला जो काही डस्टिंगचा सल्फर असतो तो जर सल्फर आपण त्या ठिकाणी टाकला तर सगळीकडे धूर होऊन जाईल आणि धूर झाल्यामुळे काय होईल तर त्याच्यामध्ये जर आपल्या जे हवेतला जो ऑक्सिजन फ्रीज झालेला आहे तो फ्रीज झालेला ऑक्सिजन जो आहे तो आपल्या आलेल्या खालच्या ह्याच्यामधून सल्फर म्हणून त्याचे सल्फाईन्स बनतात आणि सल्फाईन्स बनल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण ऑक्सिजन फ्री होऊन त्या ठिकाणी बागेतली थंडी जी आहे ती निघून जाणार आहे. हे जर पर्याय शेतकरी मित्रांनो तुम्ही करत राहाल तर त्याच्यामध्ये आपल्याला चिलिंग भविष्यामध्ये येणारा जो चिलिंगचा धोका आहे याच्यावरती आपण शंभर टक्के मात करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये केळीच्या पिकामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे किंवा इथून पुढच्या परिस्थितीमध्ये कोणकोणत्या अडचणी येणार आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून टाकू शकतो. धन्यवाद.